नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उपमुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त नागझरी येथे भाजपा किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्ण वेताळ साहेब यांनी विद्यार्थ्यासमवेत केक कापून स्नेहभोजन दिले. सातारा कराड उत्तरचे नेते, भाजपा किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्ण वेताळ साहेब यांनी उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नागझरी येथे रोहिदास प्रतिष्ठान संचलित आश्रमशाळेत विद्यार्थ्यासमवेत केक कापून स्नेहभोजन दिले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विकास अण्णा गायकवाड, गणेश घोरपडे, सूर्यकांत पडवळ, तालुकाध्यक्ष प्रशांत भोसले, पालीचे उपसरपंच सुनील काळभोर, शंकर पाटील, युवा मोर्चा सातारा जिल्हा उपाध्यक्ष रोहित दुबल, सुभाष फडतरे, सोमनाथ भोसले, रामदास भोसले, नागझरी ग्रामविकास संस्थेचे निवास भोसले, सुधीर भोसले, चक्रधर मोरे, ज्ञानदेव भोसले, बाळासो भोसले, समाधान भोसले, संदीप भोसले, मुक्ताई भोसले, हायस्कूलचे मुख्याध्यापक अवधूत चेंडके, संत रोहिदास आश्रम शाळेचे मुख्याध्यापक भीमराव येगल, बाबुराव घाडगे तसेच गावातील सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. शाळेचे विद्यार्थी व ग्रामस्थ रामकृष्ण वेताळ साहेबांच्या कार्याचे कौतुक करत होते. सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.